आज आपण ज्वारीच्या पिठाच्या चकल्या बनवतोय. बघू शकता किती सुंदर दिसतात आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणाऱ्या ह्या चकल्या आहेत. इथे भाजणी करायची गरज नाही. घरच्या साहित्यातनं ह्या तुम्ही झटकन करू शकता. खूप सोप्या पद्धतीने ती कशा करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम टेस्टी लागतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये कॉफीसोबत किंवा चहासोबत ह्या चकल्या खाण्याची एक वेगळीच मजा आहे. या चकल्या तुम्ही प्रवासात नेऊ शकता, मुलांना डब्यामध्ये देऊ शकता आणि एअरटाईट डब्यामध्ये जर ठेवलं तर त्या बरेच दिवस चांगल्या पण राहतात. आता एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत झाले आहे, किती इझिली त्या तुटतात आहे. ह्या चकल्या सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण ज्वारीच्या पिठाच्या चकल्या बनवतोय. त्याच्यासाठी आपण 2 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण एक ताट घेतलं आहे, त्याच्यावर चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यात 1 कप आपण ज्वारीचं पीठ टाकून घेतले आहे आणि त्याला व्यवस्थित चाळून घेतोय आपण. कुठेही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. आपण जे 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे ते हलक्या हाताने पीठ भरलेलं आहे, दाबून दाबून ज्वारीचं पीठ भरलेलं नाही आहे. आणि आता आपलं 1 कप चाळून झालं आहे. आता दुसरा कप ज्वारीचं पीठ घेऊन घेतोय आणि हे पण आपण आता छान चाळून घेतो आहे. चाळणी लहान आहे म्हणून 1-1 कप आपण सेपरेटली चाळून घेतो आहे. चाळलेल्या ज्वारीच्या पिठामध्ये आपण 2 टेबलस्पून बेसन टाकून घेतोय. बेसनाने बाइंडिंग येतं, चकल्या आपल्या तुटणार नाही आहे बेसन टाकल्यामुळे. आता त्याच्यामध्ये हाफ अ टीस्पून आपण हल्दी पावडर टाकलेली आहे. 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकलं आहे. इथे हिरवी मिरची वाटून पण तुम्ही टाकू शकता. 1 टीस्पून आपण धनिया पावडर टाकलं आहे आणि चवीप्रमाणे आपण मीठ टाकतो आहे. इथे मी 1.5 टीस्पून मीठ टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हिंग टाकतोय 2 पिंच, ओवा टाकतोय 1 टीस्पून आपण आणि तीळ 2 टेबलस्पून आपण तीळ टाकतोय. तीळ खूप छान दिसते याच्यामध्ये आणि टेस्ट पण खूप छान येत लागते. 1 टेबलस्पून आपण दही टाकतोय, हे घट्ट दही आहे आणि सगळं साहित्य आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय. मसाले आपल्या ज्वारीच्या पिठाला छान कोट झाले पाहिजे, इतकं छान आपण मिक्स करून घेतोय. आता मध्ये आपण गड्डा केलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण 4 टेबलस्पून गरम केलेलं तेल टाकून घेतो आहे. मोहन तयार केलेलं आपण हे 1 कप आपलं पिठाला 2 टेबलस्पून आपण गरम तेल वापरतो आहे. या प्रमाणात वापरायचं म्हणजे मोहन एकदम परफेक्ट बसतं आणि आपल्या खुसखुशीत अशा चकल्या होतात. तेल आता गरम आहे, त्याच्यामुळे आपण चमच्याच्या साहाय्याने तेल मिक्स करून घेतो आहे. आणि जेव्हा मिक्स करून झालं, थोडंसं थंड झालं तेल की आपण हाताने त्याला छान मिक्स करतो आहे. ज्वारीच्या पिठाला तेल आहे, जे मोहन आहे आपलं ते छान लागलं पाहिजे, कोट झालं पाहिजे, म्हणजे चकल्या आपल्या एकदम खुसखुशीत होतात.
आता मोहन आपलं छान मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कोमट पाणी टाकून घेतो आहे. बोटाला सहन होईल एवढंच गरम पाणी करायचं, खूप जास्त गरम करायचं नाही आहे आपल्याला. कोमट असं पाण्याने आपण भिजवून घेतो आहे. पटपट भिजवायचं, खूप जास्त असं चोळत बसायचं नाही. पाणी टाकत जायचं आणि मिक्स करत जायचं आणि खूप दाबून मिक्स नाही करायचं, जस्ट हलक्या हाताने मिक्स करायचं आणि त्याचा एक छानसा गोळा करायचा. खूप घट्ट नाही, खूप टाईट नाही, असा हलक्या हाताने पीठ मिक्स करून त्याचा एक छानसा गोळा करून घ्यायचा. बघू शकता किती सॉफ्ट असा गोळा झालेला आहे. महत्त्वाची टीप आहे की पीठ भिजवताना कोमट पाण्याचा वापर करायचा, गरम पाणी करायचं नाही. आता आपण ह्या पिठाला छान मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याला झाकण ठेवून 10 मिनटं रेस्ट करायला ठेवतो आहे, मुरायला ठेवतो आहे. आता 10 मिनटं झालेले, आपण झाकण उघडून बघतो आहे. आपलं पीठ एकदम छान सॉफ्ट असं झालेलं आहे. आता त्यातला आपण थोडासा पोर्शन घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. उरलेला पोर्शन आहे तो झाकून आपण बाजूला ठेवून देतो आहे आणि थोडा पोर्शन जेवढा आपल्याला साच्यात मावेल तेवढाच घ्यायचा आणि त्याला छान मळायचं. ही महत्त्वाची टीप आहे. एकदम छान मळायचं आणि एकदम सॉफ्ट करून घ्यायचा. थोडा थोडा पोर्शन घेऊन त्याला सॉफ्ट करायचं आणि छान गोळा करून घ्यायचा. अशा प्रकारे आपण छान मळून घेतलं तर आपल्या चकल्या तुटणार नाही, अजिबात तुटत नाही. नाहीतर ज्वारीच्या पिठाच्या चकल्या जेव्हाही करतो तेव्हा हा मोठा प्रॉब्लेम असतो की त्या चकल्यानंतर तुकडे पडतात त्याचे. अशा प्रकारे मळून घेतलं पीठ तर चकल्या एकदम छान होतात, अजिबात तुटत नाही. आता आपण पीठ छान मळून घेतलेलं आहे. बघू शकता किती सॉफ्ट झालं आहे. त्याचा एक आपण असा रोल करून घेतलेला आहे आणि आता आपण एक साचा घेतलेला आहे चकलीचा. आता ही चकलीची ब्लेड टाकून घेतली आपण त्याच्यामध्ये आणि त्याला छान सगळ्या बाजूनी तेल लावून घेतलेलं आहे आणि आपला हा जो सॉफ्ट केलेला गोळा आहे ज्वारीच्या पिठाचा तो आपण टाकून घेतलेला आहे आणि झाकण आपण बंद करून घेतो आहे आता. आणि आता एका ताटामध्ये आपण एक पेपर ठेवलेला आहे, हा बटर पेपर घेतलेला आहे आपण आणि त्याच्यावर आपण चकल्या पिळून घेतो आहे. जेवढ्या साईजच्या चकल्या हव्या आहे, लहान मोठ्या साईज, त्याप्रमाणे तुम्ही ते पिळून घेऊ शकता. बघू शकता अजिबात चकल्या तुटत नाही, किती छान होतात आहे. आणि त्याचं जे टोक आहे ते एकदम सील करून घ्यायचं, म्हणजे तळताना ते निघणार नाही. अजून एक चकली आपण पिळून घेतो आहे. बघू शकता किती छान स्मूथ फ्लो येतो आहे, कुठेही चकली तुटत नाही आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही चकल्या पिळून घेऊ शकता आणि त्याचं जे टोक असतं ते सील करून घ्यायचं. बटर पेपर नसेल तर प्लॅस्टिकची शीट टाकली तरी चालेल, म्हणजे तळताना आपल्याला सोपं जाईल. आता 4 चकल्या आपण पिळून घेतलेल्या आहे. आता आपण याला तळून घेतो आहे. त्याच्यासाठी आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपलं चकलीचं पोर्शन आहे तो टाकून बघतो आहे. पटकन वरती आलं आहे, म्हणजे आपलं तेलाचं टेम्परेचर तळायसाठी एकदम परफेक्ट आहे. आता आपण ज्या चकल्या तयार केलेल्या आहेत ते आपण आता टाकून तळून घेतो आहे. हलक्या हाताने चकली उचलायची आणि ती सोडायची तेलामध्ये. आणि सुरुवातीला खूप जास्त चकल्या एकदम टाकायच्या नाही, मी माझी कढई छोटी असल्यामुळे याच्यात 2 ते 3 चकल्या व्यवस्थित मावतात. चकल्या टाकताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि टाकून झाल्यावर लो टू मीडियम फ्लेमवर आपण तळून घेतो आहे. जोरात गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर आतनं कच्च्या राहतात चकल्या. आता 1 मिनटंपर्यंत आपण त्याला बिलकुल पलटवणार नाही किंवा हलवणार नाही आहे. 1 मिनटं झाल्यानंतर त्या चकल्यांना हलक्या हाताने आपण पलटवून घेतो आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर त्याला छान रंग येईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत दोन्ही बाजूनी सतत आलटून पलटून छान तळून घेतो आहे. आता आपण ह्या चकल्यांना पलटवून घेतो आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपण दोन्ही बाजूनी चकल्याला छान तळून घेतो आहे. आता आपल्या चकल्या तळून झालेल्या आहे. बघू शकता किती छान दिसत आहे चकल्या आणि किती छान रंग आला आहे त्याचा. आणि तीळ पण पहा त्याच्यावरची किती सुंदर दिसत आहे. तेल आपण निथळून घेतलेलं आहे आणि आता आपली चकली आहे एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. चकल्या आपल्या तळून झालेल्या आहे. आपण त्याला आता बाहेर काढून घेतो आहे आणि सेकंड बॅचच्या चकल्या आपण पुन्हा तळून घेतो आहे. आणि अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या तळून घेतो आहे आणि आलटून पलटून लो टू मीडियम फ्लेमवर आपण सेकंड बॅचच्या चकल्या तळून घेतलेल्या आहे. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या चकल्या तळून घेतो आहे. आता सगळ्या चकल्या आपण तळून घेतलेल्या आहे. 2 कप आपल्या ज्वारीच्या पिठामध्ये 25 चकल्या झालेल्या आहे या साईजच्या. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तीळ पण पहा चकलीची किती छान दिसते आहे. एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे चकली आपली. मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता किती छान कुरकुरीत अशी ही चकली तयार झालेली आहे. आता आपण याचं प्लेटिंग करून घेतोय. ज्वारीच्या पिठाच्या चकल्यांचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे आणि सोबत गरमागरम आपलं कॉफी तयार झालेली आहे. आणि कॉफीसोबत चहासोबत ह्या चकल्या एकदमच छान लागतात. कुठल्याही वेळेला करू शकता, कुठल्याही सीझनमध्ये करू शकता. आणि ह्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवल्या तर त्या बरेच दिवस चांगल्या पण राहतात. त्यामुळे ही एकदम सोपी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. खूप टेस्टी लागतात ह्या चकल्या आणि ह्या तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.